सिन्नर नगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रमोद चोथवे अर्थातच पिटू काका यांनी प्रभाग क्रमांक 5 मध्ये प्रभावी प्रचार यंत्रणा राबवली आहे. यावेळी प्रमोद चोथवे अर्थातच पिटू काका यांच्यासोबत प्रभागातील दोन्ही उमेदवार आपल्या समर्थक आणि कार्यकर्त्यांसह सामील होते. मशाल या निशाणीवर निवडणूक लढवत असलेल्या पिटूकाकांसाठी घर ते घर भेटीगाठी घेऊन दोन्ही उमेदवारांनी आपल्या उमेदवारावरचा विश्वास व्यक्त केला आहे. जोरदार घोषणाबाजी, ठिकठिकाणी औक्षण, सत्कार यासह पिटूकाकांना प्रभाग क्रमांक 5 मधून प्रतिसाद चांगला मिळत असल्याचे बघायला मिळते आहे. मतदारसंख्येच्या दृष्टीने हा सर्वात मोठा प्रभाग मानला जातो. लोंढे गल्लीचा काही भाग, क्रांती चौक, गणेश चौक, वावीवेसचा काही भाग, बुरुड गल्ली, सुतार गल्ली, कुंभार गल्ली हा परिसर प्रामुख्याने यात सामील आहे. SCN न्यूजसाठी सुजल shitole, सिन्नर.
सिन्नर नगर परिषद 2025 आज प्रभाग क्रमांक 4 मध्ये या सिन्नरचे नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले सर्वांचे लाडके आणि सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेले पिटू काका, अर्थात सर्व या सिन्नरकरांचे काका, परंतु प्रमोद कंसात पिटू काका चोथवे हे नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना उबाठा गटाकडून या 4 नंबर प्रभागाच्या प्रचार रॅलीमध्ये सामील झाले आणि या प्रचार रॅलीला एक वेगळीच रंगत आली. त्यांच्यासोबत त्यांचे दोन सहकारी संदीप लोंढे आणि आशा माणिक जाधव हे उमेदवार बरोबर घेऊन आणि त्यांना पूर्णपणे त्यांच्या ताकदीनिशी निवडून आणून एक नगराध्यक्षांनी एक पण केलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांचे सैनिकही लढत आहे. आमच्यासारखे कार्यकर्ते माजी नगराध्यक्ष डगळे तसंच शिवाभाऊ सर्वच कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. या सर्वांनी चांगला जोर लावलेला आहे आणि आम्ही शाश्वती देतो संपूर्ण दोन्ही उमेदवार आणि काकांना या पॅनलकडून सारखीच मतं मिळतील ही ग्वाही देतो आणि सगळ्यांना सिन्नरकरांना आवाहन करतो का सर्वांनी सिन्नर नगर परिषदेच्या 30 नगरसेवक पदासाठी उभे असलेले उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या सर्वांना आपला आशीर्वाद द्या, भरभरून मतं द्या आणि त्यांना प्रचंड मताने निवडून आणा, तुमच्या सेवेची संधी द्या. धन्यवाद. जय भीम, जय भारत.